हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार गोंदियात देखील पावसाने दमदार हजेरी लावली असून शेतात काम करायला गेलेल्या चार जण पुराच्या पाण्यात अडकल्याने रेस्क्यू करून काढण्यात आले. पहिल्या घटनेत गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या दल्ली गावात शेतीचे कामे करण्यासाठी गेलेले दोन मित्र हे नाल्याला अचानक पाणी वाढल्याने पुरात अडकले असून दोघांनी झाडावर चढून स्वतःचा बचाव करीत याची माहिती गावकऱ्यांना फोन करून देताच जिल्हा प्रशासनाच्या मदतीने निमराज शिवणकर आणि रामू पंधराम यांना पाण्याबाहेर काढण्यात आले. तर दुसरी घटना देखील सडक अर्जुनी तालुक्याच्या पिपरी गावात घडली असून सकाळी शेतामध्ये काम करण्यासाठी गेले असता चुलबंद नदीला अचानक पूर आल्याने नदीचे पाणी शेतात शिरल्याने दोन्ही पितापुत्रांनी शेतातील झाडावर चढल्याची माहिती बचाव पथकाच्या माध्यमातून दोन्ही पितापुत्रांना पाण्याबाहेर काढण्यात आले असून आणखी काही तास गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज असल्याने नागरिकांनी नदीपात्राजवळ असलेल्या शेतशिवार शेतकऱ्यांनी शेतीकामासाठी जाताना खबरदारीचा इशारा घेण्याचा सल्ला दिला आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.